Marathi बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक मोठी आणि महत्त्वाची बातमी. आरक्षणाच्या मागणीसाठी अखेर Manoj Jarange Patil हे आमरण उपोषणासाठी मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि आझाद मैदानातून या आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. 27 तारखेपासून जालन्यातील अंतरवाली सराटीमधून निघालेला हा भव्य मोर्चा आज सकाळी 10 वाजता मुंबईतील आझाद मैदानात दाखल झालाय. दरम्यान उपोषणास्थळी दाखल होताच मनोज जरांगेंनी शिवरायांना अभिवादन करून उपोषणाला सुरुवात केली. ठरल्याप्रमाणे आझाद मैदानावर आलो आणि उपोषण सुरू करत असल्याची घोषणा देखील त्यांनी केली आहे. सर्व मागण्यांची अंमलबजावणी होईपर्यंत मुंबई सोडणार नाही असा थेट इशारा Manoj Jarange Patil यांनी यावेळी दिलाय. तर मराठ्यांना विजय मिळाल्याशिवाय इथून हलायचं नाही, डोक्यावर गुलाल पडल्याशिवाय आता इथून उठायचं नाही असंही Manoj Jarange Patil म्हणालेले आहेत. दरम्यान सरकारने गोळ्या घातल्या तरी माघार घेणार नाही असा थेट इशारा जरांगेंनी दिलाय. दरम्यान मराठा आंदोलकांना जरांगेंनी शांततेचं आवाहन देखील यावेळी केलंय. जरांगेंच्या सोबत हजारोंच्या संख्येने मराठ्यांचं वादळ समर्थनार्थ आझाद मैदानामध्ये दाखल झालंय. हजारोंच्या संख्येने यावेळी मराठा आंदोलक आझाद मैदानावर दाखल झाल्याने मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर सरकारनं आमच्या मागण्यांची अंमलबजावणी करावी असं मोठं विधान Manoj Jarange Patil यांनी केलेलं आहे. मुंबईमध्ये ते दाखल झालेले आहेत आणि सकाळी 10 वाजल्यापासून उपोषणाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आता जेलमध्ये टाकलं काय आणि गोळ्या घातल्या काय तरीही आंदोलन सुरूच राहणार आहे असं ते म्हणालेले आहेत.
आमची सरकारला एकच विनंती आहे, मराठा आणि कुणबी एक जीआरची अंमलबजावणी करा, हैदराबादचं गॅझेटियर लागू करून त्याची अंमलबजावणी करा, सातारा संस्थांचं गॅझेटियर सुद्धा लागू करून त्याची अंमलबजावणी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे. ज्या केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या आहेत, या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी होस तर मी मुंबई सोडणार नाही, ही मराठ्यांना शब्द देतो. आताही मला सरकारनं गोळ्या जरी घातल्या तरी मी बलिदान द्यायला तयार आहे, पण मागं हटायला तयार नाही, हे शब्द आहे माझा तुम्हाला. मी या समाजासाठी मैदानात येऊन वीर मरण पत्करायला तयार आहे, पण हटायला तयार नाहीये. तुमची फक्त जबाबदारी तुम्ही पार पाडायची. माझ्या मराठ्याचे मान खाली होईन असं एक काही इथले आंदोलक मराठ्यांनी वागायचं नाही. पुन्हा तो शब्द वापरतोय, माझ्या समाजाला खाली मान घालावं लागणार असं एक पाऊल उचलायचं नाही. मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय इथून हलायचं सुद्धा नाही.
पण मराठ्यांची मान खाली होईल असं एकही पाऊल मराठ्याच्या पोराने उचलायचं नाही. माय बापा हो, सगळं कुटुंब सोडून तुमच्यासाठी लढतोय. सरकार आपलं ऐकत नव्हतं, आपल्याला सहकार्य करत नव्हतं, म्हणून करोडो मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होतं मुंबईला जायचं आणि मुंबई जाम करायची. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठे मुंबईला येणार होते आणि जाम पण करणार होते आणि केली पण. मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एकही शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला नाही आला पाहिजे. ही जबाबदारी तुमच्यावर. घेतली का जबाबदारी? परत एक सांगतो, कुठं जाळपोळ दगडफेक करायची नाही. जबाबदारी सगळ्यांनी घेतली का? कुणी राजकारणी पक्षाचा कुणी पदाधिकारी असल, नीट ऐका, तो खोट्या बातम्या पसरील. मुंबईत जायचं आपल्याला, मुंबईत जामच करायची, ग्राउंडवर गाड्या नाही लावायच्या, हवेवरच गाड्या लावायच्या असं सांगल आणि त्याचा राजकीय उद्देश सार्थक करून घेईल. कोणाचाही ऐकायचा नाही. जाम कवा करायची होती, आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस. आता सहकार्य केलं म्हणल्यावर आपली जबाबदारी आहे सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करणं. सहकार्य नाही केलं सरकारनं, आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली, पुन्हा तुम्हाला येता येत आहे. मला वाटतं सोमवारी मंगळवारी महाराष्ट्रातले सरकारनं सहकार्य नाही केल्यावर पुन्हा मराठे करोडोच्या संख्येनं मुंबईकडे येणार आहेत आपल्या टप्प्यानुसार. 100% खात्री आहे. सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणलं, पोलीस बांधवांनी मराठ्याला सन्मानानं मुंबईत आणलं, तसं सरकार परवानगी देऊन आणि मराठ्याच्या मागण्याची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल. आणि हेच करोडो मराठे मुख्यमंत्र्याच्या आणि सरकारच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकून महाराष्ट्रात जातील.